राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. अखेर बऱ्याच दिवसांच्या विश्रांतीनंतर नुकसान भरपाई वाटप सुरू झाली आहे. अनेक जिल्ह्यातील नुकसान भरपाई मंजूर असूनही वाटप रखडले होते. अखेर कालपासून राज्यातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसानं हजेरी लावली असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. सोलापूर, नांदेड आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली. सोलापूर जिल्ह्यात अचानक वातावरणात बदल होऊन पावसाला सुरुवात झाली. कालपासून सोलापूरमध्ये तापमानाचा पारा तब्बल बेचाळीस अंशांवर होता. मात्र पावसामुळे सामान्य नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. मात्र याचवेळी बागायतदारांची चिंता वाढली आहे, कारण वादळी वारा आणि पावसामुळे फळबागा आणि पिकांचं नुकसान झालंय. तर तिकडे नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर तालुक्यात संध्याकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह गारपीट झाली. या गारपिटीमुळे आंबा, ज्वारी, फळबाग आणि काढून ठेवलेली हळद यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीनं उभा केलेला माल काही तासात वाया गेल्यानं आर्थिक फटका बसल्याचं चित्र आहे. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील मुरुम परिसरात देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. यामुळे द्राक्ष, आंबा, केळी यांसारख्या पिकांचं तसेच काढून ठेवलेला वैरण भिजल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. यानंतर शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार, सरकारच्या हालचाली सुरू. राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत मोठा बदल होणार आहे हे आता जवळपास निश्चित झालंय, कारण कृषी विभागानं पीक विमा कंपन्यांसोबतच विमा विद्यमान करार रद्द केला आहे. हा करार रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत असला तरी अजून एक वर्ष मुदत असतानाही कृषी विभागानं तो वेळेपूर्वीच संपुष्टात आणलाय. पहा, या कंपन्यांकडून पीक विमा योजना राबवताना केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन न केलं जात नसल्याचं प्रमुख कारण सांगण्यात आलंय. राज्य सरकारनं करार रद्द करताना नऊ महत्त्वाचे ठपके कंपन्यांवरती ठेवलेत. यामध्ये बोगस विमा अर्जाची संख्या वाढवणे, अर्जांची व जमिनीची उशिरा पडताळणी, सर्वेक्षणातील त्रुटी, नुकसान भरपाईची गणना वेळेत न होणे आणि तालुका जिल्हा पातळीवर कार्यालय नसणे यांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या तक्रारींचं वेळेत व नियमबद्ध निवारण ही कंपन्यांकडून झालेलं नाही. हे सगळे मुद्दे लक्षात घेता कृषी विभागानं ठामपणे ठरवलंय की आता पीक विमा योजनेत बदल अपरिहार्य आहे. या बदलांमध्ये दोन महत्त्वाचे प्रस्ताव सुचवण्यात आले आहेत. एक रुपयात पीक विमा योजना बंद करणे आणि फक्त पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई देणे. यातील पहिला बदल, एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्यास शेतकऱ्यांचा फारसा विरोध नाही. अनेकांनी अशीही मागणी केलेली नव्हती. मात्र दुसऱ्या बदलामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे, कारण आजवर शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर्सच्या आधारे मिळाली आहे. पण जर आता हे ट्रिगर काढून टाकून केवळ पीक पा कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई देण्यात आली तर शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई आता नगण्य राहणार आहे.
पीक कापणी प्रयोग आधारित ट्रिगरमधून ऐतिहासिकदृष्ट्या सर्वात कमी भरपाई मिळालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मते जर या ट्रिगरवरच भरपाई मर्यादित केली गेली तर पीक विमा योजनेचा मुख्य उद्देश नुकसानीपासून संरक्षण संपूर्ण फसलेला ठरेल. म्हणूनच शेतकरी मागणी करत आहेत की विमा कंपन्या कितीही असो पण सर्व ट्रिगर्स कायम ठेवावेत. आता या सुधारणा मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर होतील आणि त्यानंतर नवीन पीक विमा योजनेचा जी आर जारी होईल. त्या जी आरमध्ये ट्रिगर्स कोणते असतील, विमा हप्ता किती असेल, विमा कंपन्या कोणत्या असतील ही सर्व माहिती स्पष्ट केली जाईल. शेतकरी मित्रांनो, या बदलावर तुमचं मत काय आहे? हे बदल योग्य आहेत का की शेतकऱ्यांचं नुकसान भरपाईच्या हक्कावर गदा आणणारे आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. यानंतर राज्यातील प्रमुख पिकांच्या बाजारभावासंदर्भातील बातमी पाहूया. देशातील बाजारात तुरीचा भाव दबावातच असून बाजारातील आवक चांगली होतीये. परिणामी दर दबावात आले तरीही मागील काही दिवसांमध्ये तुरीच्या भावात काहीशी सुधारणा झाली. तुरीचा भाव बहुतांशी बाजारांमध्ये आता सात हजारांच्या पुढे सरकलाय. सध्या तुरीला सरासरी सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरानं गुणवत्ता आणि वाणानुसार भाव मिळतोय. बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील, त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमी भावाच्या खाली राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झालेली आहे, मात्र तरीही सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. देशात प्रक्रिया प्लांट्सचे सोयाबीन खरेदीचे भाव आजही चार हजार चारशे ते चार हजार पाचशे पन्नास रुपयांवर होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा भाव मिळत आहे. बाजारातील सोयाबीनची आवक कमी असली तरी सरकारचा स्टॉक शिल्लक आहे, त्यामुळे सोयाबीनच्या भावात चढ उतार कायम राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात कापसाच्या भावातील वाढ कायम आहे, तर दुसरीकडे बाजारातील आवक कमी झालेली आहे. काल बाजारातील आवक पन्नास हजार गाठींच्या दरम्यान होतीये, तर सीसीआयची विक्री बाजारभावापेक्षा जास्त दरात सुरू आहे. त्याचा आधार कापूस दराला मिळालाय. सध्या बाजारात कापसाला सरासरी सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कापसाची आवक पुढील दोन आठवड्यात आणखी कमी होईल, दरालाही आधार मिळेल असं कापूस बाजार भावातील अभ्यासकांनी सांगितलंय. यानंतर बातमी मान्सून संदर्भातील. यंदाच्या खरीप हंगामासाठी अत्यंत दिलासादायक आणि सकारात्मक बातमी. हवामान क्षेत्रातील प्रसिद्ध संस्था स्कायमेटनं मान्सून दोन हजार पंचवीस संदर्भात जो अंदाज वर्तवलाय तो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार यंदा जून ते सप्टेंबर दरम्यान एकशे तीन टक्के पावसाचं वितरण होणार आहे, म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त पाऊस बरसण्याची शक्यता आहे. पहा, स्कायमेटनं स्पष्ट केलंय की अल निनो आता निष्क्रिय स्थितीत आहे आणि ला निना स्थितीही कमकुवत आहे, त्यामुळे मान्सूनसाठी वातावरण अत्यंत पोषक आहे. त्यामुळे भारतात विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ आणि गोवा या राज्यांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. स्कायमेटच्या माहितीनुसार महिनेवारी आकडेवारीवर एक नजर घेऊयात. जूनमध्ये शहाण्णव टक्के, जुलैमध्ये एकशे दोन टक्के, तर ऑगस्टमध्ये एकशे आठ टक्के आणि सप्टेंबरमध्ये एकशे चार टक्के असे पाऊसमान राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. या सकारात्मक हवामान अंदाजामुळे खरीप पिकांच्या वेळेवर लागवड होण्यास मदत होईल, जलसाठ्यांमध्ये वाढ होईल आणि एकूणच कृषी उत्पादनामध्ये वाढीची शक्यता निर्माण झाली आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हवामान अधिक स्थिर आणि पोषक असल्याचं हवामान अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर्षी पावसानं साथ दिली तर उत्पादन आणि उत्पन्न दोन्हीही वाढण्याची शक्यता आता वर्तवली जाते. यानंतर बातमी पाहूयात आपल्या सरकार पोर्टल संदर्भात अतिशय महत्त्वाचा अपडेट. आपल्याला दैनंदिन कामकाजासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या आपले सरकार पोर्टल संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत आपले सरकार पोर्टल आणि त्यासोबत संबंधित सर्व सेवा सुविधा पूर्णपणे बंद असणार आहेत. या काळात पोर्टलचे देखभाल आणि दुरुस्ती काम होणार आहे. या कालावधीत पोर्टलवरील सर्वच सुविधा जसे की जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, निवासी दाखला, शासकीय योजना अर्ज, ॲप्लिकेशन ट्रॅकिंग आणि सेवा केंद्र व्यवहार या सेवा उपलब्ध राहणार नाहीत. ही पाच दिवसांची बंदी पुढील कारणांमुळे आहे. दहा एप्रिल महावीर जयंती सुट्टी, अकरा एप्रिल नियमित कामकाजाचा दिवस, मेंटेनन्स सुरू राहील. बारा एप्रिल हनुमान जयंती सुट्टी, तेरा एप्रिल रविवार, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सुट्टी. या पाच दिवसांच्या कालावधीत अनेक शासकीय व प्रशासकीय कार्यालय बंद राहणार असल्यामुळे पोर्टलवरील मेंटेनन्ससाठी ही वेळ ठरवण्यात आली आहे. परंतु नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही तर बरेच जण आपली कामं घेऊन हेलपाटे मारू शकतात आणि नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी ही माहिती आपल्या नातेवाईकांपर्यंत, गावातील लोकांपर्यंत, सोशल मीडियावर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून कोणीही या दरम्यान पोर्टल बंद असल्यामुळे अडचणीत येणार नाही. ही माहिती I T विभागानं प्रसिद्ध केलेल्या अधिकृत प्रेस नोटद्वारे देण्यात आलेली आहे. यानंतर बातमी पाहूयात राज्यातील पावसाविषयी. नऊ एप्रिल रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा या घाटमाथ्यांच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. नागपूर परिसरातही गडगडाटी पाऊस होऊ शकतो. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली इथं स्थानिक वातावरण तयार झाल्यास पावसाची शक्यता आहे. परभणी, हिंगोली, बीड, अकोला, वाशिमच्या पूर्व भागातही पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. मात्र हा पाऊस निवडक क्षेत्रांपुरताच मर्यादित राहील. राज्यातील अन्य भागात पावसाचा फारसा अंदाज नाही. कोकणातील किनारपट्टीवर तापमान छत्तीस अंश सेल्सिअस पर्यंत राहण्याचा अंदाज आहे. दक्षिण कोकणात तापमान चौतीस ते छत्तीस अंश दरम्यान राहू शकते. सातारा आणि कोल्हापूर भागात तापमान सुमारे अडतीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.